दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रत्नागिरीतील दापोली तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयात 9 महिन्यांची गरोदर माता आणि बाळाला वाचवण्यात रुग्णालयाला अपयश आले आहे. या दुर्दैवी घटनेत सायली सनी नागे ही 28 वर्षाची महिला उपचारादरम्यान मृत्युमुखी पडली आहे. 2 दिवसांपूर्वी सायलीच्या पोटात दुखत असल्याने तिचे सीझर करण्यात येणार होते. मात्र तिला श्वसनास त्रास होऊ लागल्याने दापोली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी तिच्यावर उपचार सुरू केले, मात्र डॉक्टरांचे प्रयत्न सायलीचा जीव वाचवू शकले नाहीत. यासोबतच तिचे बाळही दगावले आहे. सायलीला उपजिल्हा रुग्णालयात योग्य उपचार मिळाले नाही का, त्यामुळेच तिचा व बाळाचा बळी गेला का, असे प्रश्न आता उपस्थित झाले आहेत. सायलीला 3 वर्षाची एक लहान मुलगी आहे. या हृदयद्रावक घटनेने मोलमजुरी करून जगणाऱ्या सायलीच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मात्र या निमित्ताने दापोली उपजिल्हा रुग्णालयातील भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. डॉक्टरांनी तत्परता दाखवली असती तर कदाचित सायलीचा व तिच्या बाळाचा जीव वाचला असता, अशी चर्चा आता परिसरात होत आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.